तर नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पाहणार आहे आपण दहावी अ या वेब सिरीजमधील छत्तीसव्या भागामध्ये काय होणार आहे. जसं की तुम्हाला माहीतच आहे पस्तीसव्या भागामध्ये काय झाले, कारण तुम्ही पस्तीसवा भाग तरी पाहिलाच असेल. अभ्या, केवडा आणि सर्व मित्र मिळून लाई देवीच्या मंदिरामध्ये गेलेले आहेत दर्शन घेण्यासाठी. त्यासोबत तेथे त्यांनी जे अभिजितने ठरवले आहे की केवडाला घेतलेले कानातले तेथेच द्यायचे. त्यानंतर तेथे दर्शन घेतल्यानंतर तो केवडाला कानातले देतो. नंतर केवडा ते कानातले घालून पाहते. तर आपण शेवटी पाहिलं आहे मधुकर आणि ज्योतीमध्ये पुन्हा बोलणं चालणं चालू झालेलं आहे. हे आपण पाहिलं पस्तीसव्या एपिसोडमध्ये. तर आज आपण पाहणार आहे छत्तीसव्या एपिसोडमध्ये काय होणार. तर छत्तीसव्या एपिसोडमध्ये असं होणार आहे की मधुकर आणि ज्योती पुन्हा पूर्वीप्रमाणे बोलायला लागणार आहेत एकमेकासोबत. तसेच हेही पाहायला मिळणार आहे की आणि केवडाबद्दल वेकणवाडीमध्ये चर्चा रमणार आहे. बरोबर, हे पाहणं हे देखील महत्त्वाचं आहे की काळ आल्यानंतर केवडाच्या आईला काय वाटेल. तुम्हाला काय वाटते हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.